नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, नुकतीच गुरुपौर्णिमा साजरी झाली. निवृत्तीनंतरही अव्याहतपणे ज्ञानदानाची ज्योत ज्यांनी अखंड तेवत ठेवली आहे त्या तापकीर सरांचं काय म्हणणं आहे? <laughs> चला तर मग ऐकूयात आज गुरुपौर्णिमेसम हवी मज धन्य शिष्य पौर्णिमा. शिष्यवृंद मज गुरु मानुनी प्रेमादर दाविती सदाही, भरून राहो मनात माझ्या सुखावणारा चंद्रमा, गुरुपौर्णिमेसम हवी मज धन्य शिष्य पौर्णिमा. ज्ञानाचे धन वितरित करिता मम शिष्यांची अविरत सरिता, दरवळ राहो सदैव साऱ्या रम्य स्मृतींचा मधुरिमा, गुरुपौर्णिमेसम हवी मज धन्य शिष्य पौर्णिमा. तयाप्रती आशीर्वच देण्या जीवन मम हे सार्थक करण्या, दृष्टी पुढती विलसत राहो उंच यशाचा लालिमा, गुरुपौर्णिमेसम हवी मज धन्य शिष्य पौर्णिमा. आदर देण्या प्रति गुरुला हवी जशी ही गुरुपौर्णिमा, शिष्यांचेही स्मरण कराया भावपूर्णती अरुणिमा, गुरुपौर्णिमेसम हवी मज धन्य शिष्य पौर्णिमा. माझ्या प्रिय शिष्य परिवारा अखंड लाभो ज्ञान पिसारा, मनात माझ्या सदैव तुमचा ज्ञानी मुखचंद्रमा, गुरुपौर्णिमेसम हवी मज धन्य शिष्य पौर्णिमा. गुरुपौर्णिमेसम हवी मज धन्य शिष्य पौर्णिमा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुरुवारी भावतरंगमधील अशाच एका तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.